हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी. माझ्याकडून तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. मग मकर संक्रांती हा आपल्या हिंदू धर्मातील एक प्रमुख सण मानला जातो. सूर्याचे उत्तरायण असंही आपण त्याला म्हणतो. मग आता मकर संक्रांती म्हणजे काय? तर मकर म्हणजे गोट किंवा राशी आणि संक्रांती म्हणजे एखाद्या राशीत सूर्याचा प्रवेश होणे. आणि उत्तरायण म्हणजे काय? तर सूर्याचा दक्षिणेकडे जाणारा जो प्रवास आहे तो संपल्यानंतर सूर्य उत्तर दिशेला फिरतो आणि त्यातून आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, प्रकाश, उन्नती येतो. त्यामुळे आपण असं म्हणतो की सूर्याचे उत्तरायण झाले. चला तर मग आपण आपल्या कुटुंबासोबत हा सण साजरा करूयात आणि आपल्या पारंपरिक पदार्थाचा आस्वाद घेऊयात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.